लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मानसिक ताणतणाव हे कुठल्याही वयाच्या व्यक्तीमध्ये आढळून येतो. त्याची कारणे वेगवेगळी असू शकतात. त्यामुळे विविध प्रकारचे आजार बळावू लागतात. बऱ्याचदा व्यक्ती व्यसनाच्या आहारी देखील जाते. त्यामुळे संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त होऊन जातं. हे प्रमाण तरुण पिढीमध्ये आता जास्त प्रमाणात आढळू लागलं आहे. मानसिक आजार आणि व्यसनाधीन व्यक्तीला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अमरावती येथील प्रसिद्ध मानसरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी मानस हॉस्पिटल आणि बाबा व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून हजारो रुग्णांना जीवदान दिलंय. मानसिक आजारामुळे, व्यसनाधीनतेमुळे जे रुग्ण खचून गेले आहे, ज्यांची जगण्याची इच्छा संपली आहे, अशा रुग्णांना आधार देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी केले आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये चाळीस वर्षापेक्षाचा जास्तीचा अनुभव, प्रत्येक रुग्णांची आपुलकीनं चौकशी करून नवीन आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगण्यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. अमरावतीपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावरील अमरावती नागपूर हायवेवर रहाटगांग येथे बाबा व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. निसर्गरम्य वातावरण आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार, राहण्याखाण्याची उत्तम व्यवस्था यामुळे अल्पावधीतच बाबा व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्राची विशेष ओळख निर्माण झालेली आहे. केवळ अमरावतीतच नव्हे तर इतर जिल्ह्यातील रुग्ण देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपचारासाठी येतात. डॉक्टर श्रीकांत देशमुख यांच्या कार्यात त्यांची टीम अहोरात्र मेहनत घेत आहे. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये अमरावती येथील प्रसिद्ध मानसरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत देशमुख यांचे मनोगत जाणून घेऊयात.
बाबा केंद्र काय आहे? बाबा केंद्र हे Baba rehabilitation and de addiction centre म्हणून आम्ही सुरू केलं आहे. आणि ते सुरू करताना हाच विचार होता की जेव्हा मानसिक रोग आपण सुरू त्यांचा आपण इलाज करतो, त्याचप्रमाणे व्यसनांचा पण आपण इलाज करायला हवा, कारण व्यसनांचं प्रमाण पण मानसिक रोगांसारखं अतिशय वाढलेलं आहे आणि ते वाढतं आहे. आणि ते जे वाढतं आहे ते पॉप्युलेशन पण यंग पॉप्युलेशन आहे, ती आज भारताची नवीन पिढी आहे. ती पिढी जर अशी बर्बाद होणार असेल तर मग त्याचा काहीतरी विचार करायला हवा. म्हणून आम्ही हे हे रिहॅबिलिटेशन आणि डी ॲडिक्शन सेंटर सुरू केलं आहे. इथे अल्कोहोल तत्सम इतर व्यसनांचा पण आम्ही इलाज करतो. आणि जर दारू दारूचं व्यसन हे सोडताना खूप पेशंटला त्रास होतो, खूप रुग्णांना तर हेच माहीत असतं की दारू पिणं हा काही रोग नाही, पण हा एक रोग आहे हे त्यांना आम्ही पटवून देण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आणि त्यांच्या केअर गिव्हर्सला, म्हणजे त्यांच्या संबंधित लोकांना, की आजकाल आधी तर ते माहीतच नव्हतं की काय होतं, पिलं तर थोडंसं पिलं तर काय होतं, सगळेच पितात वगैरे, अशी सगळ्यांची ही म्हणजे सांगण्याची पद्धत राहायची, ती आता बदललेली आहे. त्यापासून होणारे दुष्परिणाम दिसत आहे लोकांना. सामाजिक, कौटुंबिक आणि आर्थिक दुष्परिणाम हे अतिशय जास्त प्रमाणात या रोग या आजाराने होतो आणि हे हे दूर करण्याचं सगळे आजची खूप मोठी गरज आहे. त्या दृष्टीने हे आम्ही बाबा रिहॅबिलिटेशन सेंटर सुरू केलेलं आहे. त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद पण मिळतो आहे. जे आधी चार ते पाच रुग्णांसाठी सुरू केलेलं आम्ही केंद्र, ते आता दीडशे रुग रुग्णांपर्यंत त्याची म्हणजे त्याची क्षमता वाढलेली आहे. आणि ती आणि त्याच्याबरोबर आमचे सहभागी आणि आणि आमच्याबरोबर काम करणारे इतर स्टाफ मेंबर्स यांचं पण अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. मी सगळ्या लोकांचे पण धन्यवाद करतो आणि देवाजवळ प्रार्थना करतो की व्यसन व्यसनमुक्तीसाठी आम्हाला त्यांनी आशीर्वाद द्यावा आणि आमच्या कार्यात आम्हाला यश द्यावं.
केंद्राच्या उपचार पद्धतीमध्ये तीन विभाग आहेत. पहिला विभाग जो आहे तो व्यसनाधीन व्यक्तींसाठी आहे. दुसरा विभाग जो आहे ज्याला आपण तीव्र आणि दीर्घ आजारांचे विभाग असं म्हणतो. तिसरा विभाग जो आहे तो महिलांचा विभाग आहे. ज्या महिलांना, ज्या स्त्रियांना दीर्घ आणि तीव्र स्वरूपाचा मानसिक विकार आहे त्यांच्यासाठी हा उपचारासाठी हा विभाग चालवला जातो. चौथा विभाग अजूनही केंद्रातर्फे प्रायोगिक तत्वावर सुरू आहे, ज्याला आम्ही डे केअर म्हणतो. म्हणजे यावेळेला रुग्ण पूर्ण वेळ घरी राहतो, पण अंशतः म्हणजे काही वेळाकरता तो या उपचार केंद्रामध्ये येऊन उपचार घेऊन घरी जाऊ शकतात. साधारणतः व्यसनाधीन विभागामध्ये एका सहभागीला, ज्याला आपण उपचारात सहभाग घेतो, ज्याला आपण सहभागी म्हणतो, त्या सहभागीला पस्तीस दिवसांचा कालावधी या ठिकाणी पूर्ण करणं गरजेचं ठरतं. साता पाचा पस्तीस म्हणजे पाच आठवडे अशा प्रकारे. पहिल्या आठवड्यामध्ये त्याच्या शरीरातले विषारी घटक, दारू वगैरे सारखे बाहेर निघणं गरजेचं, त्यामुळे त्याच्या शरीरावर आणि मेंदूवर झालेला परिणाम बघणं. दुसऱ्या आठवड्यामध्ये वेगवेगळ्या कृतीतनं, गट उपचारामधनं, योगासनं, त्यानंतर सकाळची व्यायाम, त्याच्यानंतर समूह उपचार, या सगळ्यांमधनं त्याला जाणीवेच्या दिशेकडे वळवणं हे महत्त्वाचं ठरलं जातं. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्याच्या उपचारामध्ये प्रामुख्याने त्या व्यक्तीला असणाऱ्या अडचणी, मानसिक समस्या आणि त्यासोबत जुळवून घेण्याच्या क्षमता यावर भर देण्याचा प्रयत्न असतो. तर पाचव्या आठवड्यामध्ये आपल्याला गेलेला आत्मविश्वास आणि पुन्हा आपण सोबॅरिटीकडे वळू शकतो या प्रकारे त्यांच्या कुटुंबांना मार्गदर्शन करून पस्तीस दिवसांचं एक सत्र पूर्ण केलं जातं.
Ravi Kottewar, Nashik news, Amravati.